आपल्या सावरला जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या काही दिवसापासून शिक्षक पद रिक्त होतं. तिथं एक जे शिक्षक होते ते थोडे व्यसनाधीनतेकडे वळल्यामुळे आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना सांगून त्यांना तिथून नियुक्ती रद्द करायला सांगितली आणि त्यांच्यावर कारवाई देखील करायला सांगितली आणि त्यामुळे ती एक जागा रिक्त होती सावरल्याची. आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना सांगून दुसऱ्या शिक्षकाची मागणी तिथं केलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी सूचना देखील आपले गट शिक्षणाधिकारी यांना दिलेल्या आहेत. मी वैयक्तिक देखील सूचना गट शिक्षणाधिकारी यांना दिलेल्या आहे आणि ते त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेत आहेत. तालुक्यामध्ये जिथं जिथं काही ॲक्सेस शिक्षक असतील त्या शिक्षकांची परत एकदा तालुक्याचा आढावा घेऊन गट विकास अधिकारी व गट शिक्षणाधिकारी हे दोघं संयुक्तिक आढावा घेऊन जिथं शिक्षक ॲक्सेस असतील तिथले काढून एक चांगला शिक्षक सावरल्याला देण्याचं आता नुकतंच गट विकास अधिकारी व गट शिक्षणाधिकारी यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि निश्चितच आपण तिथं एक चांगला शिक्षक या निमित्तानं देणार आहोत.